Audio Jungle.
उपस्थित सर्व माझ्या भगिनीनो आणि उपस्थित सर्व बंधूनो, सगळ्यांना मनापासून नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते आणि संक्रांतीच्या पण गोड गोड शुभेच्छा देते. आज या ठिकाणी महानगरपालिकेची निवडणूक लागली आहे. महानगरपालिकेची निवडणूक खूप महत्वाची निवडणूक आहे, कारण का तुमच्या घराबाहेरचा रस्ता असेल, तुम्हाला मिळणारं पाणी असेल, दिवाबत्ती असेल, कचऱ्याचा विल्हेवाट असेल, या सगळ्या गोष्टी महानगरपालिकेचा नगरसेवक बघत असतो. पण मुद्दामून मागच्या 5-6 वर्षात भारतीय जनता पक्षाने महानगरपालिकेच्या निवडणुकीच घेतल्या नाही आणि म्हणून तुमचं समस्या निवारण करायला कोणी नव्हतं. 9 वर्षापूर्वी महानगरपालिका इलेक्शन झालं, त्याच्यानंतर महानगरपालिका इलेक्शन आज होत आहे. हे खूप महत्वाचं इलेक्शन आहे आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून. मी तर म्हणते आमदार आणि खासदाराच्या इलेक्शनपेक्षा ही निवडणूक जास्त महत्वाची असते, कारण का रोज तुमचा संपर्क ज्या गोष्टीचा होतो, ज्या गोष्टीशी होतो, त्या गोष्टीशी निगडीत हे महानगरपालिका निवडणूक आहे. आपल्या समोर हे तिन्ही उमेदवार उभे आहेत, तुम्हाला दिसत आहेत, तिन्ही हाताच्या चिन्हावर लढत आहेत. हा इंदिरा गांधींचा हात आहे, हा राजीव गांधींचा हात आहे, हा राहुल गांधींचा हात आहे, हा सर्वसामान्य लोकांचा हात आहे. हा फक्त नेते मंडळीचा हात नाही आहे, पण हा काँग्रेस पक्षाचा हात आहे. ही संविधानाची लढाई आहे, ही लोकशाही जिवंत ठेवण्याची लढाई आहे, ही दीन दलित अल्पसंख्याकांची लढाई आहे, ही महिलांची लढाई आहे, ही मुलाच्या नोकरीसाठी लढाई आहे, रोज पाणी मिळालं पाहिजे म्हणून ही लढाई आहे, घराबाहेरचा खड्डा बुजला पाहिजे म्हणून ही लढाई आहे, सोन्याचे दर कमी झाले पाहिजेत म्हणून ही लढाई आहे, रेशन दुकानात माल मिळाला पाहिजे म्हणून ही लढाई आहे, जे गढूळ पाणी येतं ते थांबलं पाहिजे, कमी धारेने पाणी जे येतं ते जास्त प्रेशरनी आलं पाहिजे म्हणून ही लढाई आहे. आणि म्हणून ही लढाई फक्त आमची नाही आहे, ही लढाई तुमची पण लढाई आहे, ही लढाई तुमची लढाई आहे. आम्ही तुमच्या हिश्श्याची लढाई लढत आहोत. काय गरज आहे मला सांगा? आजकाल बीजेपी मध्ये सगळे जातात, बीजेपी मध्ये जातात त्यांना एक खोका मिळतो आणि म्हणून ते जातात. अहो, बीजेपीच्या तिकिटासोबत पैसे मिळतात, ते पैसे मिळतात म्हणूनच लोक बीजेपीत जातात, दुसरं काय नाही. त्यांना जनसेवेचं काही घेणं देणं नाहीये. पण काँग्रेसचे तिकीट अजूनही मागतात लोक, पैसे नसताना, सत्ता नसताना. का? कारण का त्यांना खरंच लोकांची सेवा करायची म्हणून, त्यांना लोकांच्या सुखदुःखात सामील व्हायचंय म्हणून, तळमळ आहे त्यांना, म्हणून ते तुमची लढाई लढतात. नाही तर का कोणी काँग्रेसचं तिकीट मागितलं असतं? आणि मला अभिमान आहे, मी त्या पक्षाची एक कार्यकर्ता आहे ज्यांनी या देशासाठी बलिदान दिलं. इंदिरा गांधींपासून सुरुवात, महात्मा गांधींपासून सुरुवात झाली. महात्मा गांधी लोकांमध्ये गेले आणि म्हणून त्यांना ते महागात पडलं आणि त्यांच्या छातीत गोळ्या झाडल्या गेल्या. इंदिरा गांधी लोकांमध्ये गेल्या आणि म्हणून त्यांच्या छातीत कोणीतरी गोळ्या झाडल्या. आणि राजीव गांधी तुमच्यासारख्या लोकांमध्ये गेले, तिथे कोणीतरी महिला त्यांचे पाय पडायला गेली आणि बॉम्बब्लास्ट मध्ये त्यांचे चिथडे उडाले आणि त्यांनी या देशासाठी बलिदान दिलं. मला सांगा, भारतीय जनता पक्षामध्ये असा कोणता नेता आहे ज्यांनी एक थेंब पण रक्त देशासाठी दिला असेल? कोणीच नाही. साधा खर्चाचं पण नसेल त्यांच्या नेत्यांमध्ये ह्या देशासाठी. हा फरक आहे. आमचा इतिहास त्यागचा आहे, बलिदानाचा आहे. आमचा इतिहास लोकांमध्ये, तळागाळातल्या लोकांमध्ये येऊन आम्ही काम करतो. आमचं पिंड काम करणं आहे, त्यांचं पिंड पैसे कमवणं आहे. अहो, पैसा, सत्ता आता तर लोकांच्या रक्तावर आले. परवा एका 32 वर्षाच्या मुलाचा खून केला सत्तेसाठी. इथपर्यंत गलिच्छ राजकारण हे भारतीय जनता पक्षाचं आलंय. आणि लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणतात. मी तर आता सगळं भोंगे ऐकते, लाडकी बहीण लाडकी बहीण. लाडकी बहीण काय माहितीये का? संजय गांधी निराधारचे पगारी थांबवून तुम्हाला लाडकी बहीण चालू केलं. हे काय नवीन नाही आहे लाडकी बहीण. एक पाप करून तो दुसरीकडे तुम्हाला देतात. महागाई वाढवली, सोन्याचे दर वाढवले, ते पैसे गोळा केले आणि तिथून तुम्हाला लाडक्या बहिणीचं भीक दिल्यासारखं दिलं. हे काय नवल नाही केलंय त्यांनी. आणि आता इलेक्शनच्या तोंडात 10 वर्ष का नाही लाडकी बहीण केलं? मग जेव्हापासून सत्तेत आले तेव्हापासून का नाही आत्ताच कसं लाडकी बहीण? आणि हळूहळू सगळ्यांचं हे पण बंद. तुम्ही संजय गांधी निराधाराची पगारी बंद केल्या, ज्या पगारीसाठी आतुरतेने माझी प्रत्येक निराधार महिला वाट पाहायची की संजय गांधी निराधार, त्याला गावाकडे आपण डूल म्हणतो, डूल, ते तुम्ही बंद केलं आणि ह्याच्याकडे वळवलं.
महिलांची आबरू, महिलांचा मान सन्मान विकत घेण्याचा पाप हे भारतीय जनता पक्ष करत आहे, त्यांना कधी माफ करू नका. ही लढाई ही फक्त मताची लढाई नाहीये, ही लढाई ही पाण्याची लढाई, ही पाण्यासाठी लढाई आहे. मुलांना नोकरी मिळाली पाहिजे म्हणून ही लढाई आहे. रस्त्याची कामं, भ्रष्टाचार मुक्त झालं पाहिजे म्हणून ही लढाई आहे. स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटी म्हणतात, हत्तुरे वस्तीत आली का स्मार्ट सिटी? नाही. ही स्मार्ट सिटी फक्त तिकडे जिकडे ऑलरेडी विकास झालाय तिकडे स्मार्ट सिटी आहे. आणि त्या स्मार्ट सिटीमध्ये पण जे टेंडर उचलले गेले ते माझ्या सोलापुरातल्या सुशिक्षित बेरोजगार सुभेना दिले गेले नाही, पण गुजरातच्या कोणत्या तरी कॉन्ट्रॅक्टरला ह्याचे टेंडर देण्यात आले. पण माझ्या सोलापूरचा युवक अजूनही वन वन नोकरीसाठी फिरतोय. हा पाप भाजपनी केला, खून केला. परवा लाडकी बहीण चालू केला, तर इलेक्शनच्या आधी तुमच्या हातात येतील पैसे द्यायला, काहीतरी वाटप करायला, ते घ्या आणि त्याच्या तोंडावर फेका, कारण का त्या 2000-3000 रुपयांनी त्या माऊलीचं गेलेलं कुंकू परत येणार नाहीये. त्या मोटारीला शॉक लागून 5 वर्षाचे मुलं दगावलेत. मागच्या 5 वर्षात जवळजवळ 6 लहान मुलं, तुमची मोटार असते ना, कमी धाराचं पाणी येतं म्हणून प्रेशर वाढवायला आपण मोटार लावतो, त्या मोटारीला शॉक बसून 6 मुलं त्या ठिकाणी गेले. तो चिमुकला जीव हे 2000 रुपये त्यांचे परत आणणार आहेत का मला सांगा. गढूळ पाणी पिऊन काही 2 मुली 11 वर्षाच्या गेल्या जगजीवन राम झोपडपट्टीमध्ये, ते चिमुकले जीव परत येणार आहेत का? काय वाटतं या भाजपला? अहंकार सत्तेसाठी हपापलेत. खरा चेहरा तुमचा परवा भाजपला दिसून आला, भाजपचा दिसून आला तुम्हाला. जनसेवा, लोकसेवा, लोकांच्या अडीअडचणी दूर करणं, लोकांच्या सुखदुःखात सामील करणं हे भाजपला माहितीच नाहीये. त्यांच्या नेत्यांनी हे कधी केलंच नाहीये. त्यांच्या नेत्यांमध्ये आणि लोकांमध्ये खूप मोठा डिस्कनेक्ट आहे. त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये आणि सर्वसामान्य लोकांच्या विषयामध्ये खूप मोठा तफावत तुम्हाला दिसते. पण काँग्रेस तसं नाहीये. काँग्रेस तळागाळातली पक्ष, आमचे वरपासून खालपर्यंत सगळे नेते हे लोकांमध्ये येतात, लोकांमध्ये मिसळतात. हे तुमच्या समोर ज्वलंत उदाहरण आहे. तुम्ही मला 15 वर्ष आमदार म्हणून बघताय आणि आता खासदार म्हणून बघताय. मी पैशासाठी, सत्तेसाठी, टक्केवारीसाठी राजकारणात नाहीये ना. ते त्या पद्धतीचं राजकारण माझ्या वडिलांनी केलंय ना मी केलंय. पण लोकांमध्ये येऊन लोकांच्या सुखदुःखात सामील होऊन जो समाधान मिळतो ना त्याला तोड नाहीये. आज संविधान वाचवण्याची लढाई आपण लढतोय.
लोकशाही वाचवण्याची लढाई आपण लढतोय. ही लढाई सोपी नाही, आम्ही संघर्षातून ही लढाई लढतोय. आम्हाला हिंमत लागते ही लढाई लढायला. पूर्ण सोलापुरात एकमेव काँग्रेस पक्ष आहे, एकमेव मीच आहे जी भाजप आणि मोदीजींच्या विरोधात बोलते. मला तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या हिंमतची गरज आहे. आणि मी वैयक्तिक बोलायचं म्हणून बोलत नाहीये, पण जेव्हा मी भाजपच्या विरोधात बोलते तेव्हा मी गोरगरिबांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात बोलत असते, हे तुम्ही समजून घ्या. आणि तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाबद्दल आम्ही बोललो नाही तर कोण बोलणार? तुम्हाला ही वस्तुस्थिती आम्ही सांगितली नाही तर कोण सांगणार? आणि म्हणून हा प्रचार महत्वाचा असतो. उद्या तो पण करायला मिळेल का नाही काय माहिती, कारण काही हा पण अधिकार मला संविधानाने दिला आहे, हा अधिकार लोकशाहीने दिला. लोकशाही लोकांची हुकुमशाही आहे, लक्षात घ्या. तुम्ही या देशाचे मालक आहेत, कोणता पंतप्रधान या देशाचा मालक नाहीये, कोणता मुख्यमंत्री या देशाचा, या महाराष्ट्राचा मालक नाहीये, तुम्ही आहात. आणि ते अधिकार तुम्हाला परत देण्यासाठी आम्ही आलोय. ते अधिकार तुम्हाला परत कधी मिळतील? जेव्हा तुम्हाला पाणी मिळेल, जेव्हा तुमच्या रस्त्यांची कामं होतील, जेव्हा सोन्याचे दर कमी होतील, जेव्हा राशन मिळेल, जेव्हा तुमच्या मुला मुलींना नोकरी मिळेल, तेव्हा ते अधिकार तुम्हाला परत परत मिळतील. हे अधिकार फक्त त्यांना, ते पैसे कमवतात, ते सत्ता मिळवतात, पण तुम्हाला काय मिळालंय मागच्या 10 वर्षात? हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. काय मिळालंय तुम्हाला भाजप देशात आल्यापासून? काय मिळालंय? त्या नोटबंदीनी आठवडा मजुरी बंद झाली बीडी कामगारांची, महागाई वाढली, युवक वन वन फिरतात, संविधान खतरेत आलं, देशामध्ये भांडणं झाली, तोडायचं राजकारण केलं, धर्म जात पात या गोष्टीचा वापर केला. आपला DNA हा सर्व धर्म समभावाचा आहे, लक्षात घ्या. आपल्या लोकांनी नेहमी विकासाला मत केलंय, पण हे भाजप आज तुम्हाला धर्मावर, जातीवर, पातीवर मतदान करायला प्रवृत्त करताय आणि तुम्ही या गोष्टीला बळी पडू नका. भाजप तेच करताय जे पाकिस्तान करताय. म्हणून 50 वर्षाआधी जे काही आपल्या देशात पेरलं गेलं त्याच्यामुळे आज आपल्या देशात इंजिनियर होतात, वकील होतात, सायंटिस्ट होतात. पण आज जे पेरलं जात आहे त्याच्यामुळे 20 वर्षानंतर आपल्या देशात पण अतिरेकी होते, कारण का अतिरेक झालाय कट्टरतेचा. हा भाजप कारणीभूत आहे. भाजपनी हे विष पेरलंय लोकांच्या डोक्यात आणि मनात. बेरोजगारांना नोकरी देत नाही पण विष जरूर पेरतात. आणि म्हणून हे थांबवायचं असेल तर काँग्रेसला हाताला काम करणाऱ्या लोकांना पुन्हा एकदा मतदान करणं गरजेचं आहे, तुमची सेवा करण्यासाठी, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी. मी एवढीच मागणी तुमच्याकडून मागते. हे तिघ जण आणि मी, आम्ही 4 जण आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत आहोत.
आणि खोटं बोलणं आमची संस्कृती नाही आहे. आम्ही खरं बोलतो, प्रामाणिकपणे काम करतो, हे तुम्ही बघितलंय. म्हणून येणाऱ्या 15 तारखेला सगळ्या महिला भगिनींना मी विनंती करते, जसं काठी यात्रेसाठी आपण जातो नटून थटून, तसं 15 तारखेला पण मतदान करायला नटून थटून जा, कारण का लोकशाही साजरा करण्याचा दिवस आहे. त्या एका मताची किंमत खूप मोठी आहे. त्या एका मतामुळे क्रांती घडू शकते, परिवर्तन घडू शकतं. सोलापूरकरांनी वारं फिरवायचंय, यंदा मनात ठरवायचंय. सोलापूरकरांनी ठरवायचंय, यंदा वारं फिरवायचंय, भाजपला घरी बसवायचंय, अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि येणाऱ्या 15 तारखेला तुम्ही भरघोस मतदान करून जिथे तुम्हाला हात दिसेल, एक जुनं म्हण होती, दिसला हात की मार शिक्का, दिसला हात की मार शिक्का, तसंच असायला पाहिजे. तुमच्या समोर 2-3 मशीन्स असतील आणि तिथे तुम्ही व्यवस्थित बघा हात कुठे दिसतो आणि तिथे शिक्का मारून आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. कारण तुम्ही बघितलंय की जेव्हा काँग्रेसची सत्ता होती तेव्हा पाणी वेळेवर मिळायचं, तेव्हा महागाई नव्हती, तेव्हा कामं व्यवस्थित व्हायची. आणि नेमकं आज सगळं उलटं झालंय. म्हणून काँग्रेसची गरज या सोलापूरसाठी आहे, सोलापूरकरांसाठी आहे, महिलांसाठी आहे, युवकांसाठी आहे, गोरगरिबांसाठी आहे, कष्ट करणाऱ्या माझ्या कामगारांसाठी आता हाताची आणि काँग्रेसची गरज आहे. एवढंच या ठिकाणी सांगते आणि आशा बाळगते की तुम्ही भरघोस कोणत्याही गोष्टीला बळी न पडता नीट विचार करून, देशाचा विचार करून तुम्ही हाताला मतदान करा येणाऱ्या 15 तारखेला आणि आम्हाला आयुष्यभर तुमची सेवा करण्याची संधी द्याल एवढी आशा बाळगते आणि आपली रजा घेते. पुन्हा एकदा संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा देते आणि देवाचरणी प्रार्थना करते की ही संक्रांत भाजपवर येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. काँग्रेस पक्षाचा आला रे आला, बत्ता बत्तो, बच्चा रे बच्चा, आला रे आला. धन्यवाद.